वर्षामध्ये त्या देशाला मध्यवर्ती निवडणुकीला सामोरं जावं लागलं. नरसिंहरावांचं सरकार आलं, ज्या कम्युनिस्टांनी डाव्या विचारसरणी, लेनिनवाद, मार्क्सवाद, माओवाद या देशामध्ये रुजवण्याचा प्रयत्न केला, भांडवलदाराच्या विरोधामध्ये वातावरण निर्माण केलं, त्या कम्युनिस्टांनी पाठिंबा दिला नरसिंहरावांच्या सरकारला. पहिला आपण शहाण्णव, अठ्ठ्याण्णव, नव्याण्णव या तीन वर्षामध्ये लोकसभेच्या तीन वेळा निवडणूक आल्या. अन्यथा असलेला देशामध्ये दोन सभेची निवडणूक परवडू शकत नाही. राष्ट्रीय लोकशाही आघाडीमध्ये आताचं एनडीए स्थापन झालं. अडवाणींनी पुढाकार घेतला, वाजपेयी साहेबांनी पुढाकार घेतला, बाळासाहेब ठाकरे आणि देशामध्ये त्यांचं सरकार आलेलं पाहिलं. दोन हजार चार मध्ये सत्तांतर झालं, दोन हजार नऊ मध्ये युपीएचं सरकार पुन्हा त्या ठिकाणी राहिलं. दोन हजार चौदा सालामध्ये ज्यावेळेला मी लोकसभेला उभा राहिलो त्याला देशामध्ये अशाच प्रकारचं वातावरण होतं की पुन्हा एकदा मनमोहन सिंगांचं सरकार आहे. भारतीय जनता पक्षाने पंतप्रधान पदाचे उमेदवार म्हणून नरेंद्र मोदींची घोषणा केली. देशातलं वातावरण झपाट्याने बदललं गेलं. या देशामध्ये गांधी नेहरू परिवाराच्या खेरीज पहिल्यांदाच एका तिसऱ्या व्यक्तीच्या नावाने एका पक्षाने पंतप्रधान पदाचे उमेदवार म्हणून घोषणा करून मतं मागितली. या देशातल्या जनतेने त्या मता विचारावर शिक्कामोर्तब केलं आणि नरेंद्र मोदींचं सरकार दोन हजार चौदा सालामध्ये प्रस्थापित झालं. होय, त्यावेळेला मी लोकसभेला उभा होतो. एकवीसशे मताने माझा पराजय त्या ठिकाणी झाला. माझ्या नावाचे तीन चार सुनील तटकरे शोधले, त्यांना सतरा अठरा हजार मतं त्या ठिकाणी मिळाली. पण दुर्दैवाने त्या निवडणुकीमध्ये पराजय झाल्याच्या नंतर सुद्धा लोकांच्या सेवेचं व्रत त्या ठिकाणी चालू होतं. मोदी साहेबांचं सरकार नंतर त्या ठिकाणी पुन्हा एकदा दोन हजार एकोणीस मध्ये आलं. या जिल्ह्यातल्या सुज्ञ जनतेने माझ्या कामावरती गेल्या चाळीस वर्षाच्या योगदानावरती विश्वास ठेवत मला लोकसभेमध्ये जाण्याची संधी त्या ठिकाणी. काय आज सांगितलं जातं आंबेडकरी चळवळीच्या मनामध्ये, हे सरकार पुन्हा एकदा आल्यावर संविधान बदललं जाईल. काल तर राहुल गांधींनी असा शब्द प्रयोग केला की पुन्हा एकदा नरेंद्र मोदी जर काय देशामध्ये पंतप्रधान झाले तर ते घटनेचे तुकडे तुकडे करतील. राहुल गांधी, तुम्ही विसरलात, मनमोहन सिंगांचं सरकार होतं, तुम्ही परदेशात कुठं फिरायला गेलतात कोणाला त्यावेळेला माहीत नव्हतं. त्यावेळेला त्याने एक बिल आणलेलं होतं, तुम्ही परत आलात आणि तुमच्याच पक्षाच्या पंतप्रधानांनी जे बिल आणलं होतं ते लोकसभेमध्ये तुम्ही फाडलं. हा तुमचा इतिहास आहे. नरेंद्र मोदी सारख्या सुसंस्कृत नेतृत्वाच्या बद्दल असा बोलण्याचा तुम्हाला कुठला नैतिक अधिकार नाही. पण आज आम्ही दावा करतो आहोत, मोदीजी सांगतात, अमितभाई सांगतात, एकनाथराव शिंदे साहेब सांगतात, देवेंद्रजी सांगतात, अजित पवार सांगतात, सुनील तटकरे सांगतो, रविशेठ पाटील सांगतात, धैर्यशील पाटील सांगतात, चंद्र सूर्य असेपर्यंत या देशातील संविधान कोण बदलणार नाही. इतकी ग्वाही दिल्याच्या नंतर सुद्धा लोकांच्या मनामध्ये संभ्रम निर्माण करण्याचा जाणीवपूर्वक प्रयत्न केला जातो. का तर मताच्या राजकारणासाठी. चार जूनला ज्यावेळेला या देशातला निकाल लागेल, पुन्हा एकदा नरेंद्र मोदी या देशाचे पंतप्रधान होतील, त्यावेळेला चार जूनच्या संध्याकाळपासून हे कुठे दिसणारच नाही. पुन्हा संविधानाची चर्चा करणार नाही.
देशातील जनता सुज्ञ आहे, सुविधा आहे. देशाने गेल्या दहा वर्षामध्ये नेतृत्व केलेली प्रगती तुम्हाला मला त्या ठिकाणी अनुभवायला मिळते. मगाशी गोवर्धन काहीतरी भानगड आणखीन एक शब्द वापरला त्यांनी, असं काहीतरी सांगणार होतं. नका काढू, नका काढू, तुम्हाला देऊ संधी, विजयानंतर देऊ, काय काळजी करू नका. काय आपण पाहतो, अल्पसंख्याक समाजामध्ये प्रामुख्याने एक वातावरण निर्माण केलं जात आहे. तीनशे सत्तर कलम हटवलं गेलं. तीनशे सत्तर कलम म्हणजे तरी नेमकं काय? जम्मू काश्मीर आज या देशाची ओळख काश्मीर ते कन्याकुमारी. हा देश खंडप्राय असलेला देश, त्या देशाची ओळख आज सर्वजण सांगतात काश्मीर ते कन्याकुमारी पण आमचा खंडप्राय देश आहे. ज्यावेळेला इंदिराजी पंतप्रधान होते, शेख अब्दुल्ला ज्यावेळेला त्या काश्मीरचे मुख्यमंत्री होते, अस्वस्थता निर्माण झाली, अंतर्गत कारवाया मोठ्या प्रमाणात आल्या. त्यावेळेला त्यांच्या दोघांच्यात करार झाला आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेमध्ये तीनशे सत्तर कलम असं ठेवलं की ज्यावेळेला अभूतपूर्व परिस्थिती देशामध्ये निर्माण होईल त्यावेळेला या तीनशे सत्तर कलमाचा वापर करता येईल. त्या कलमाचा वापर करत काय त्याच्यामध्ये आलं? काश्मीर आज स्वर्ग म्हणून आपण म्हणतो. त्या काश्मीरमध्ये काश्मीर खेरीज इतर भारतीयांनी जमीन घ्यायची नाही, त्या काश्मीरमध्ये व्यवसाय करायचा नाही, त्या काश्मीरमध्ये उद्योगधंदे सुरू होणार नाहीत. हे या तीनशे सत्तर कलमाच्या आधारे त्या ठिकाणी केलं. आज मी विचारतोय, अनंत गीतेला प्रश्न विचारतो मी आज की तीनशे सत्तर कलम लागू झाल्याच्यामुळे या देशातल्या राष्ट्रभक्त असलेल्या मुस्लिमांच्या बाबतीमध्ये त्याचा काय परिणाम झाला का? ते कलम होतं म्हणून तीनशे सत्तर कलम उठवलं गेलं. आता काही अल्पसंख्याक समाजाला या देशातला काही त्याचा परिणाम भोगावा लागतो का? काही नाही. या उलट काश्मीरमध्ये पायाभूत सुविधा झाल्या. नितीन गडकरीच्या नेतृत्वाखाली प्रचंड प्रमाणात रस्ते झाले. ईशान्य भारताच्या हिमालयाच्या कुशीमध्ये आहे, त्या हिमालयाच्या कुशीमध्ये काही लाख कोटी रुपये त्या ठिकाणी खर्च करून पायाभूत सुविधा निर्माण करण्याचं काम त्या ठिकाणी केलं गेलं. सीएचा कायदा काय? सीएचा कायदा सांगतो, सीएचा कायदा हे सांगतो, एकोणीसशे सत्तेचाळीस झाली, देश स्वतंत्र झाला, देशाची धर्माच्या नावावरती फाळणी झाली. बॅरिस्टर जिनांच्या मुळे त्यावेळेला या देशामध्ये धर्माच्या नावाने फाळणी त्या कालावधीमध्ये झाली. त्यावेळेला या देशातील हिंदू, ख्रिश्चन, शीख, जैन, बौद्धजन हे पाकिस्तान, बांगलादेश, अफगाणिस्तानमध्ये गेले. त्यांना पुन्हा आपला भारताकडे यायचं असेल तर त्यांच्या वास्तव्याची वर्ष कमी केली. हा सीए कायदा सांगतो. त्यापेक्षा दुसरं सीए कायद्यामध्ये काही नाही. अल्पसंख्याक समाजामध्ये जाणीवपूर्वक संभ्रम निर्माण करत गेले वर्षानुवर्ष आज आपण त्या ठिकाणी काम करतो आहोत. त्याच्याबद्दल आज तुम्ही त्या ठिकाणी व्हॉट्सअपच्या द्वारे खूप मोठ्या प्रमाणावरती वाईट मेसेज त्या ठिकाणी करताय. राम मंदिर उभं झालं, देशवासियांनी त्याचा जरूर अभिमान त्या ठिकाणी आहे. राम मंदिर उभं झालं त्यावेळेला अयोध्यामधले मशिदीचं काम सुद्धा सुरू आहे. या राज्यातल्या आणि या सगळ्या परिसरातल्या अल्पसंख्याक समाजाने समजून घ्यावं, आजही अयोध्यामध्ये बाबरी मशीदचं काम त्या ठिकाणी सुरू आहे. नरेंद्र मोदी साहेबांच्या या सरकारच्या धर्मनिरपेक्ष विचाराचा दुसरा पुरावा त्या ठिकाणी काय असू शकतो.
आज द्वेषपूर्ण पद्धतीने समाजा समाजामध्ये धर्माधर्मामध्ये अंतर निर्माण करतात. अनंत गीते दोन हजार नऊ सालामध्ये तुम्ही अंतुले साहेबांच्या विरोधामध्ये निवडणूक लढवली, त्यावेळेला तुम्ही त्यांचा उल्लेख काय केला? या राज्याला अंतुले साहेबांसारखं गतिमान मुख्यमंत्री मिळाला, गरिबांचा मुख्यमंत्री मिळाला, शेतकऱ्यांची कर्जमाफी या देशात पहिला प्रथम कुणी केली तर ती बॅरिस्टर अंतुलेने केली. त्याच अंतुलेंचा तुम्ही उल्लेख केला हिरवा साप म्हणून. मुस्लिम समाजाला म्हणाला हा हिरवा अजगर आहे, त्याला काढून टाका, हे मुस्लिम समाजामध्ये तुमचे उद्गार त्या ठिकाणी होते. आणि आज पंधरा वर्षांनी तुमच्या मनात काय फरक झाला काय? तेच आहे, काल जे होतं तेच द्वेष आहे, आजही आहे, उद्याही द्वेष तुमच्या मनामध्ये राहील. मतांच्या राजकारणामध्ये तुम्ही ज्यावेळेला असं करण्याचा प्रयत्न करता, मला असं वाटतं धर्माधर्मात सामाजिक सलोखा निर्माण झाल्यानंतर गाव चालतं. नागोठण्याच्या परिसरामध्ये I P C एलचा कारखाना आला, त्या कालावधीमध्ये आज अंबानी त्या ठिकाणी कारखाना त्या ठिकाणी चालत आहे. त्या गावामध्ये सुद्धा म्हणजे तमाम मुस्लिम बांधव आहेत. त्या गावामध्ये माझ्यासारख्या कार्यकर्त्यांनी पुढाकार घेतला आणि मुस्लिम समाजातला सुद्धा सरपंच या गावाचा त्याला नेतृत्व करण्याची संधी या सुनील तटकरेंनी दिली. पूरग्रस्त परिस्थिती एकोणीसशे एकोणनव्वद सालामध्ये निर्माण झाली, दोन हजार पाच सालामध्ये जेव्हा निर्माण झाली त्याला या बाजारपेठेमध्ये सकाळी सात वाजता हा सुनील तटकरे या बाजारपेठेमध्ये आला पोहोचला होता. आणि आज लोकांच्या मनामध्ये समज गैरसमज याला निर्माण केले जातात, त्याला नेमकं पुढे काय होऊ शकतं आहे. विलास चौरकर, तुम्ही सुद्धा एकेका या गावाचं नेतृत्व केलं, नरेंद्र जैन यांनी केलं, अनेकांनी या सगळ्या परिसराचं नेतृत्व केलं, पण त्यावेळेला कधी असं सामाजिक सलोखा बिघडवण्याचं काम त्या ठिकाणी केलं नाही. माझी अल्पसंख्याक समाजाला सुद्धा नम्रतेची विनंती आहे. याच मोदी साहेबा सरकारने अनेक योजना आणल्या. पंतप्रधान किसान नावाची जी योजना आहे, शेतकऱ्यांच्या खात्यात सहा हजार रुपये दिले जातात. शिंदे साहेबांच्या सरकारने सहा हजार रुपये दिले गेले, बारा हजार रुपये त्या ठिकाणी प्रसाद भोईर जमा होतात. ते फक्त हिंदूंसाठी नाही, मुस्लिम सुद्धा शेतकरी असेल तर त्याच्या खात्यात सुद्धा बारा हजार रुपये जमा होतात. विमा योजना आणली, आरोग्याचं कवच त्या ठिकाणी दिलं, पाच लाखापर्यंत कवच दिलं. त्याच्यात असं कुठेही म्हटलं नाही फक्त हिंदूंच्यासाठी ती योजना आहे. या देशामध्ये असणाऱ्या प्रत्येक नागरिकासाठी त्या योजनेचा फायदा त्या ठिकाणी देण्याचं स्पष्टपणाचं त्या ठिकाणी आहे. असं काय आहे की ज्याच्यामुळे तुम्ही आज जाणीवपूर्वक संबंध निर्माण करण्याचा प्रयत्न करतात? निवडणुका येतील जातील, जो आज एकमेकाशी निकटचे दुरान ऋणानुबंधाचे संबंध वर्षा वर्षापासून त्या ठिकाणी प्रस्थापित झाले, त्याच्यात विष घालवण्याचं पाप आज ही जातीयवादी शक्ती मुद्दामून त्या ठिकाणी करताय असा आरोप माझ्यासारखा कार्यकर्ता जाणीवपूर्वक या ठिकाणी करण्याचा प्रयत्न करतोय. अजूनही वेळ गेली नाही, आपण एकत्रित यावं. नागोठणे आणि नागोठण्याच्या परिसराचं वृद्धी करण्यासाठी आपण काम करू. इथे एक संस्था आहे, हायस्कूल आहे, समस्या अधिकारी माझ्याकडे आले, इमारत तडे गेलेली होती, आनंद गीतेकडे जाऊ शकले नाहीत, आले सुनील तटकरेकडे. दहा लाख रुपयाचा निधी या रिलायन्स कडनं सी एस आर मध्ये देऊन आज त्या ठिकाणी इमारत बांधतो आहे. कोणाची मुलं त्या ठिकाणी शिकतात, कोणाच्या मुलांच्यासाठी त्या ठिकाणी सुविधा आहे. परमाशेठ दवेदार आमचे सरपंच होते, करोना झाला, शपथ घेऊन सांगतोय त्यांनी त्याची पवित्र वय या ठिकाणी आहे, ते इस्पितळात असून त्यांचं दुर्दैवी निधन होईपर्यंत रोज संपर्कात होता तो हा सुनील तटकरे होता. कारण धर्मनिरपेक्ष विचार आमच्या रोमारोमामध्ये त्या ठिकाणी भिनलेला आहे. मग त्या नावाच्या खाली ज्यावेळेला देशामध्ये एक वेगळं वातावरण निर्माण करण्याचा प्रयत्न केला जातो आहे, मोदी देशाला पुढे नेत आहे. जगाच्या विकसित राष्ट्राच्या मालिकेमध्ये हा देश त्या ठिकाणी पावलं उचलत आहे. जलजीवनची मिशनची योजना आज दार्मिकपणे काही लोक माझ्या विरोधात बोलतात. नरेंद्र शेठ गावजाई गावचं ग्रामदेवतेचं मंदिर जोगेश्वरी माता, हे ग्रामदेवतेचं मंदिर जागृत आहे. विचारा आज जे काय आज माझ्या विरोधामध्ये या ठिकाणी बोलतात, सुनील तटकरे नसतात नागोठण्याची शुद्ध पाण्याची योजना कधी आली नसती, ती प्रामाणिकपणाने मिळाली. ठीक आहे, पाणी द्या, पण ते काय पाणी फक्त काय हिंदू समाजासाठी आहे का? मोहल्ल्यामध्ये काय ते पाणी जाणार नाही का? जाणार आहे. पण मग केवळ या नावाने ज्याला बदनाम करण्याचा जाणीवपूर्वक प्रयत्न केला जातो त्याला सर्व समाजाने एकत्रितपणाने यावं. उद्याचं भविष्य अधिरोपित करण्याचं काम मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली जे काय केलं जात आहे त्याला साथ त्या ठिकाणी. चाळीस वर्ष या गावाच्या जीवनाशी मी समृद्ध आहे. दादासाहेब टक्के असतील, दादासाहेब असतील मोने, आमचे आज मोदी शेठ आहेत, मूलचंद शेठ, त्या सर्व नेत्यांनी या गावाला, बापूसाहेब देशपांडे असतील, या गावाला सुविध पद्धतीचं नेतृत्व. त्या कालावधीमध्ये आमच्या बाबा सुद्धा होते. पण आज दुर्दैव अनेक वेळा वाटू शकतो, विषाद वाटतो की ज्या वेळेला लोकसभेच्या निवडणुकीच्या माध्यमातून महायुतीचे उमेदवार म्हणून आम्ही सगळेजण एकत्रित आलेलो आहोत. होय, आणि व्यासपीठ एकत्रित आहे. काल कालभर आम्ही परस्परांच्या विरोधामध्ये राजकीय लढाई लढलो, पण ती विचाराची लढाई होती. पण अलीकडच्या कालावधीमध्ये गीते साहेब तुमची भाषा काय? तुम्हाला वाजपेयी साहेबांच्या सरकारमध्ये पाच वर्ष काम करण्याची संधी मिळाली, मोदी साहेबांच्या सरकारमध्ये सुद्धा तुम्ही पाच वर्ष मंत्री होता. एक फुटक्या कवडीचा रोजगार तुम्ही या जिल्ह्यामध्ये निर्माण करण्यासाठी तुम्ही काही काम केलं नाही, गुणवत्तेवरती तुम्ही निवडून आला नाही. भारतीय जनता पक्षाची साथ तुम्हाला आठ वेळा मिळाली म्हणून तुम्हाला देशाची संसद त्या ठिकाणी पाहायला मिळाली. भावनावरती आधारित राजकारण केलं, समाजाच्या नावाने हाक दिली, त्याच्यातून तुम्ही यशस्वी झाला. तुमचं खरं स्वरूप लोकांना कळल्याच्या नंतर लोकांनी तुम्हाला बाजूला त्या ठिकाणी केलं. आजही काय पद्धतीने आपण भाषा करतो, भारतीय जनता पक्षाचा उल्लेख बकासूर म्हणून करतात, मोदी साहेबांच्यावरती टीका करतात, त्यांच्या सरकारमध्ये पाच वर्ष मंत्री राहिले.
देवेंद्रच्या सर मदत त्यांना मिळाली, देवेंद्रच्यावरती टीका त्या ठिकाणी करतात, आमच्यावरती टीका त्या ठिकाणी करतात. माझं म्हणणं आहे की लोकसभेचे असलेले उमेदवार त्यांनी रोडमॅप सांगावा, काय काम केलं, उद्या काय काम करणार आहे. होय, रिलायन्स असेल, आरसीएफ असेल, आताचा त्या ठिकाणी वेगवेगळे उद्योग असतील, जे एस डब्ल्यूचा असेल, इथे विस्तारकरणामध्ये किंवा गेलचा असेल, इथल्या स्थानिकांना ऐंशी टक्के शंभर टक्के रोजगार देण्याचं काम प्रामाणिकपणाने व्यासपीठावर सगळे नेते मंडळी करतील. यापूर्वी सुद्धा झालं, त्याच्या पुढच्या कालावधीमध्ये सुद्धा त्या ठिकाणी केलं जाईल. त्या रोड मॅपच्या आधारे ज्यावेळेला आपण काम करत असतो तशी नागोठणेकरांना माझी विनंती. मगाशी बोलले रविशेठ, खर तर गीते साहेबांचा पत्ता मुंबई आहे, त्यांचं गाव खेड तालुक्यातलं तिसंगी. त्या तिसंगी गावाने चौदालाही मला मताधिक्य दिलं, एकोणीसला सुद्धा मला मताधिक्य दिलं, पण एक जागतिक विक्रम केला. आज आपण पाहतो की पथनाट्य सगळीकडे फिरतं इलेक्शन कमिशनचं, मतदान अधिक करा, मतदान अधिक करा, मत आपला वाया घालू नका. आनंद गीतेने एक विक्रम केला. आठ लोकसभेच्या निवडणुकीमध्ये या माणसाने मतदानच केलं नाही, कारण त्यांचं नाव आहे मुंबई. खरं मी सांगतोय, खोटं नाही. त्यांचं नाव मुंबईला आणि मतदानाची विषय इथं असतात. ते स्वतःला मत नाही देत, ते लोकशाहीचा आपला अधिकार नाही बजवत, त्यांना लोकांचा सेवा मागण्याचा अधिकार काय, असा सवाल सुद्धा या कार्यक्रमाच्या निमित्ताने व्यक्त करतो. मला विश्वास आहे नागोठणेकरांचा, नागोठणे भागातील असलेल्या प्रत्येक नागरिकांचा, शेजारच्या ग्रामपंचायतील आपल्या ज्या शिव बेणसे तुरे या चार ग्रामपंचायत आहेत तिथलेही सगळे नागरिक या ठिकाणी आलेले आहेत मोठ्या संख्येने. आज सोबत साथ करूया, उद्याचं भवितव्य आपल्या सगळ्या परिसरात घडवण्यासाठी आपण एकत्रितपणाने काम करूया. घड्याळाच्या चिन्हावरती बटन दाबत या वेळेला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा आणि महायुतीचा उमेदवार म्हणून मला लोकसभेमध्ये पाठवा. चार महिन्यांनी ज्याला विधानसभा येतील त्याला या मतदारसंघामध्ये कमल चिन्हावरती रविशेठ असतील, त्यांची उमेदवारी घोषित करण्याचा मला अधिकार नाही, त्यांच्या पक्षाला आहे. पण आपल्याला त्यावेळेला कमल चिन्हावरती बटन दाबत भारतीय जनता पक्षाला सुद्धा मोठ्या फरकाने विजय करायचा आहे, हा सुद्धा निर्णय आपल्याला सामुदायिक त्या ठिकाणी घ्यायचा. आपण विचाराने एकत्रित आलो, देशाच्या राष्ट्रहितासाठी आलो, महाराष्ट्राला अधिक गतिमान करण्यासाठी त्या ठिकाणी आलो. आणि मला विश्वास आहे की ज्या विराट संख्येने नागोठणेकर या ठिकाणी जमले, दोन हजार एकोणीसची पुनरावृत्ती होताना त्याच्यापेक्षा चार पट अधिक पद्धतीने होईल. त्याला मी तेहतीस हजारांनी मताधिक्याने विजय झालो. शिंका आले का म्हणतात बालक शिंकले, आणि बालक शिंकले का म्हणतात ते खरं बोलतात. आता मी स्वतःला बालक म्हणणार नाही, मी सत्तर वर्षाचा झालो, पण अचानक होईना पण आले, बोलतोय ते खरं असं त्याचा अडथळा होऊ शकेल, असू द्या, ते खरं माझ्यामुळे नाही, खरं होणार आहे इथून त्या कोपऱ्यापर्यंत बसलेल्या प्रत्येक माणसाच्यामुळे. ते विश्वासार्हता माझ्याकडनं तुमच्यासाठी प्रामाणिकपणे त्या ठिकाणी ठेवली जाईल, एवढंच आजच्या प्रसंगी या ठिकाणी सांगतो. आणि अतिशय उत्तम पद्धतीने, देखण्या पद्धतीने माझ्या पाचही पक्षाच्या प्रमुखांनी या ठिकाणी सभेचं आयोजन केलं, त्याला तितकाच त्याच्यापेक्षा प्रचंड प्रतिसाद. नागोठण्यामध्ये एवढी मोठी सभा आजवर कधी पाहिली नाही या गांधी चौकात ती ऐतिहासिक सभा तुम्ही या ठिकाणी करत या विजयावरती शिक्कामोर्तब केलं. तुम्हा सर्वांचे अंतःकरणापासून आभार मानतो. घराघरामध्ये घड्याळाची निशाणी पोहोचवा आणि प्रचंड मताधिक्याने आपल्या सर्वांची लोकसभेच्या माध्यमातून सेवा करण्याची संधी द्या, एवढी हात जोडून विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम. हॅलो.